नमस्कार. डेंग्यू म्हटलं की आपल्या सर्वांना लक्षात येते की प्लेटलेट काउंट कमी होणे आणि आवश्यकता पडल्यास आपल्या दवाखान्यात भरती होणे. आपण वृत्तपत्रांमध्ये, बातम्यांमध्ये, त्याचबरोबर विविध प्रकारे आपले रिलेटिव्ह असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, गावातील असतील, या लोकांकडून आपण ऐकतो की डेंग्यू झाला, आम्हाला भरती व्हावं लागलं, 5 दिवस 7 दिवस आपण दवाखान्यात भरती राहतो. याच्यामुळे आपल्यावर आर्थिक ताण सुद्धा येतो आणि आपली शारीरिक मानसिक तब्येत सुद्धा खूप खराब होते. त्याकरता आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत, घरच्या घरी आपण डेंग्यू हा आजार कशा प्रकारे थांबवू शकतो, याकरिता हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. मी Dr Shashikant Joshi. मित्रांनो, आपण बघतोय की अनेक ठिकाणी आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रात किंवा वेगवेगळ्या राज्यांमध्ये डेंग्यूचे थैमान हे दरवर्षी असतेच. महानगर असतील, शहर असतील, गावखेडे असतील, वाड्या वस्त्या असतील, त्याचप्रमाणे प्रत्येक गल्ली असेल, कुठे ना कुठे डेंग्यूचा रुग्ण आढळतो आणि त्यामुळे आपल्या जनसामान्यांमध्ये डेंग्यूबद्दल प्रचंड प्रमाणात एक प्रकारे त्याच्याबद्दल क्युरिओसिटी असते की हा आजार नेमका कसा होतो, याच्यासाठी काय रोकथाम केली पाहिजे. तर डेंग्यू हा आजार एडिस इजिप्टी या नावाच्या डासापासून होतो. तर आपल्याला सर्वात प्रथम काय करता येईल, तर एक लक्षात घ्या, आपल्याला जर डेंग्यूचे मच्छर, डेंग्यूचे डास याचा जर प्रादुर्भाव कमी करायचा असेल तर फार सोपे इलाज आपण घरच्या घरी करू शकतो. बघा, करता येतील तर खूप छान होईल आणि यामुळे डेंग्यूचा आजार आपण पसरवण्यापासून त्याच्यासाठी आपण रोकथाम करू शकतो, डेंग्यूच्या आजाराला प्रतिबंध करू शकतो. तर घरच्या घरी कसे करता येईल, तर आपल्या घराची जी स्वच्छता आहे ही सर्वात महत्त्वाची आहे. आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी आपलं वास्तव्य आहे, ज्या ठिकाणी आपलं दररोज आपण उठतो बसतो, त्या आपल्या घरामध्ये आपण स्वच्छता दररोज करणे आवश्यक आहे. स्वच्छतेमध्ये काय करता येईल घराच्या, तर आपण आपल्या जे घर आहे ते क्लीन केलं पाहिजे, क्लीन झाडून केलं पाहिजे, पुसून केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आवश्यकता असल्यास त्या ठिकाणी आपण स्प्रेइंग सुद्धा केली पाहिजे आणि आपले जे टॉयलेट बाथरूम आहेत ते सुद्धा आपण दररोज क्लीन केले पाहिजे. बघा, डेंग्यूचा आणि आपल्या गाडीचा खूप जवळचा संबंध आहे. आपण गाडीचे जे टायर बदलतो ते टायर खूप लोक घरी आणतात आणि गच्चीवर ठेवतात, तर त्या टायरमध्ये पाणी जमा होते आणि त्या ठिकाणी सुद्धा डेंग्यूच्या डास अळ्या तयार होतात. आणि एक आपण बघा की आपण जे भांडे वापरतो पाण्याचे, ते भांडे जे आहेत ते आपण आठवड्यातून एकदा क्लीन केले पाहिजे, ड्राय केले पाहिजे आणि ते भांडे आठवड्यातून एक दिवस कोरडा पाडला पाहिजे. त्यामुळे सुद्धा आपण डेंग्यूच्या आजारापासून आपले जे मच्छर आहेत डेंग्यूचे त्याचं जनरेशन आपण थांबवू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातली कूलर असेल, फ्रीज असेल, या ठिकाणी जर कुठे पाणी साचत असेल तर ते साचलेलं पाणी आपण क्लीन केलं पाहिजे आणि त्यामुळे सुद्धा आपण डेंग्यूच्या मच्छरांचा प्रादुर्भाव रोखू शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरांमध्ये आपण मॉस्किटो रिफ्लेक्टंट म्हणजेच गुड नाईट सारखे असतील किंवा त्याचप्रमाणे ऑल आउट असेल, याचे कॉईल किंवा लिक्विड याचा सुद्धा उपयोग करून आपण मच्छरांना आपल्यापासून दूर ठेवू शकतो आणि त्यामुळे मच्छरांचा ध्वंस आपल्याला होणार नाही. बॅट्स असतील किंवा झोपताना आपण मच्छरदाणीचा उपयोग सुद्धा करू शकतो. आणि जे मी मघा बोललो आहे की आपल्या गाडीचा आणि डेंग्यूचा खूप जवळचा संबंध जसा आहे, आपली जे टू व्हीलर आहे याचं जेव्हा टू व्हीलर फोर व्हीलर आपण जेव्हा याचं ऑइल चेंज करतो तर जे ऑइल उरलेलं आहे ते आपल्या घराच्या आजूबाजूच्या ज्या स्वच्छता आपण जेव्हा करतो तेव्हा त्याच्यामध्ये जर काही ड्रेनेज सिस्टीम जेव्हा नाल्या उघड्या असतील तर त्यामध्ये ऑइल आपण टाकू शकतो किंवा काही डबके असतील त्यामध्ये सुद्धा आपण ऑइल टाकू शकतो. आणि डेंग्यूची जे डास अळ्या आहेत त्यांच्याकरिता जे गप्पी मासे आहेत, हे गप्पी मासे फार छान वर्क करतात. यांचं खाद्य जे आहे हे फक्त डेंग्यू हे जे मच्छर आहेत यांना लवकर लवकर ते खातात आणि त्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव होत नाही. तर खूप वेळा आपण बघतो की ज्या ठिकाणी डेंग्यूचा रुग्ण निघतो त्या ठिकाणी फॉगिंग मशीनच्या सहाय्याने सुद्धा धूर फवारणी करून त्या ठिकाणी मच्छराचा रोकथाम करण्यास सर्वत्र प्रशासन किंवा आपली लोकल बॉडी हे कार्यरत असते आणि त्यामुळे सुद्धा आपण डेंग्यूचा जो मच्छर आहे त्याचा प्रादुर्भाव आपण रोखू शकतो आणि आपण डेंग्यूपासून हे आपल्या शरीराचा <clears throat> रोकथाम करू शकतो. मित्रांनो, हे अशा भरपूर गोष्टी आहेत. थोडक्यात काय तर आपण जे मच्छर आहेत त्यांचा रोकथाम करायचा आहे, मच्छरांची उत्पत्ती स्थानं आपल्याला नष्ट करायची आहे. पुन्हा एक लक्षात घ्या की जे आपला व्हेंट पाईप असतो लॅटरिनचा, त्यामध्ये सुद्धा जाळ्या लावतात आणि त्या जाळ्यांमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणून सुद्धा मच्छरांचा प्रादुर्भाव आपण रोखू शकतो. एक लक्षात घ्या, आपल्याला डेंग्यूमध्ये प्रतिबंध जर करायचा आहे तर सर्वात मोठं एकच आहे की आपल्या घरात पाणी साचलेलं नको आणि त्या ठिकाणी मच्छर उत्पत्ती स्थानं आपल्याला नष्ट करायची आहेत. धन्यवाद.